नमस्कार. आता सध्याच्या घडीला संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस चालू आहे. आज अ, थोड्या प्रमाणात पाऊस कमी झाला आहे आणि आधीच दोन मैदान कॅन्सल झाले आहेत मित्रांनो. पहिलं म्हणजे निराचं, निरा शिवतकरा केसरी आणि दुसरं जे अ, आदत चॅम्पियन होणार होतं पश्चिम महाराष्ट्र केसरी, असे दोन मैदान कॅन्सल झालेत. त्याचबरोबर आज जे भुरकवडीला दुसरा बैल मैदान होणार होतं ते उद्या होणार आहे, म्हणजेच उद्यावर ढकललं आहे. पण उद्या तरी होईल का बघूया. आज संध्याकाळी अपडेट येईलच. त्यानंतर उद्या उद्या जे सरकार केसरी मैदान पार पडतं आहे बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी, ते उद्याचं मैदान तरी होईल का? आयोजक काय म्हणले तर मित्रांनो, आयोजकां आयोजकांनी सांगितलं आहे की जर उद्या पाऊस नाही पडला तर नक्कीच मैदान होईल. अ, बघूया काय घडतं आहे. आज आज रात्रीपर्यंत अपडेट येईलच किंवा उद्या सकाळीपर्यंत अपडेट येईल, कारण ते मैदान पाहण्यासाठी योग्य आहे. अ, चिखल चिखल मोठ्या प्रमाणात नाही होत, पण पाऊस चालू पावसात मैदान होऊ शकत नाही. त्यामुळे बघूया, समजेल काय होतं आहे. आणि हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिला आहे त्या भागात. बघूया, अपडेट अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेनच, मैदान होईल का नाही. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटच्या भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.